बोंबील. बोंबीलची भाजी बनवतोय बघा. हा, म्हणून छोटासा एक व्हिडिओ काढायचा ठरलंय माझं. मला खायचंय. आता तुम्हाला कसं सांगू आणि काय सांगू? एक भाकरी करते मला आता बघा. पोरगी झोपली माझी. पोरगी झोपली माझी. आज खरंच मला खूप उशीर झाला आहे म्हणायला गेलं तर. खूप उशीर झाला. त्यात डाळ भात आहे, दोन्ही कुकरमध्ये सेपरेट डाळ भात आहे. डाळ भात आहे बघा. हँड वॉश करते. हँड वॉश करणं खूप गरजेचं आहे. हँड वॉश केलं नाही तर जमतच नाही मला. हँड वॉश केल्याशिवाय जमतच नाही. तिलेच मोठा थळा आहे का बारका आहे काय? दोन थळ्यात काय कळतच नाही कुठला थळा काय. लईच वेळ झाला ना. जाऊ दे आता, काय करता. मरणाची लागली, काहीतरी खाल्लं पाहिजे ना. काय नाही खायला, वड्या आहेत आळूच्या, चटणी आणि भाकरी खाणार आहे मी करून. हाय, चटणी भाकरी खाणार आहे मी आज बघा. मला चटणी भाकरी खाऊ वाटली त्याच्यामुळे भाकरी बनवती. गॅस पेटवला मी, तीच लक्षात नव्हतं पेटवला. गॅस चालूच आहे, मला काय माहीत नाही मी गॅस पेटवला नाही, मला लक्षातच नव्हतं गॅस पेटवला का नाही. हा का भाकरीचं पीठ लावलंय बघा, आता भाकरी करते पटकन. वडणी घेऊन करायचं लयच बेकार होते परिस्थिती, पण जाऊ दे आता. चांगली कडक भाकरी थापणार आहे बाबा. भाकरीचं पीठ आहे, ही भाकरी आहे. आणि कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करत जावा. आता पण मी एक व्हिडिओ काढलाय बोंबील साफ करताना बघा. आता खाली बसून केलं असतं पण नाही कॅपॅसिटी खाली बसून करायची, जाऊ दे तिकडंच थापते आता उभा राहूनच, खाली बसत नाही. वर खाली वर केलं की लय त्रास होतो मला.
तुम्हाला दाखवते भाकरी थापल्यावर, जरा थांबा. कारण काय होतं माहिती आहे का? हो का भाकरी, हां दिसली का भाकरी ही बाजरीची मस्तपैकी बाजरीची भाकरी. पोरगी झोपली, तिला झोपवली पहिली. ती रडत होती मला झोपव म्हणून. पहिल्यांदा तिला झोपवली बघा, तिला झोपवली पहिल्यांदा. म्हणलं आता जेवण करावं, पहिल्यांदा भूक लय लागली, पहिल्यांदा जेवण करावं बघा. काय करायचं, चटणी भाकरी मस्तपैकी खायची. भाजीला आता हाय बरं का, पण आता टाइम नाही माझ्याकडे. भूक लागली की काय सुचत नाही, काय करावं काय काय कळतच नाही. आता जाऊ दे बाबा, भाकरी मी दाखवते तुम्हाला केलेल्या. आमच्या इकडे बारामतीच्या साईडला अशीच भाकरी थापते ती. या सर्वांनी भाकरी खायला या मस्तपैकी. बाजरीची भाकरी गरमागरम. या सर्वांनी भाकरी खायला, बोंबील भाकरी. अशी भाकरी अशी अशी थापायची मस्तपैकी भाकरी करायच्या. तुम्हाला दाखवते. बोंबील पण आहे आपल्याकडं मस्तपैकी. भाकरी.
तुम्हाला दाखवते मला भाकरी केले. ही शेव तसली शेव असते बघा. या कालच्या वड्या कशा झाल्या ते आहेत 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 तिकडे आहेत. तुम्हाला दाखवते बघा. आता भाकरी केल्या दाखवते तुम्हाला. का फुगायला भाकरी आपली. तुम्हाला दिसते का नाही कोणास ठाऊक आहे. थांबा. हा बघा भाकरी या सर्वांनी खायला गरम गरम भाकरी. हा का बसतंय बाय मला मरणाचं. ही दुसरी भाकरी. बघा त्यांना ही डिनर सेटमधल्या असल्या प्लेटा भेटलेल्या आहेत माझ्या मिस्टरांना. लय सुंदर आहे डिनर सेट, खूप सुंदर डिनर सेट आहे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.